नमस्कार, Ravindra Phatak Dahanu या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डहाणू नोटिफिकेशनमधल्या काही फॅक्ट्स अँड फिगर्सबद्दल सांगणार आहे. ज्या बिट्टू सैगलनी डहाणू नोटिफिकेशनबाबत सुप्रीम कोर्टात याचिका केली होती, त्याबद्दल आपल्याला सांगणार आहे. बिट्टू सैगल हे एक वाईल्ड लाईफ आणि एन्व्हायरमेंटलिस्ट आहेत. ते डहाणूला राहत नाहीत. डहाणूचा तसा त्यांचा कुठलाही डायरेक्ट संबंध नाही. ते सुप्रीम कोर्टात अनेक याचिका दायर करतात. त्यांची एक स्ट्रॉंग लॉबी आहे. ते सेलिब्रिटी आहेत म्हणून त्यांचं ऐकलं जातं. आता त्यांनी जे रिट पिटिशन नंबर 231 1994मध्ये सुप्रीम कोर्टात दाखल केलं होतं, त्यात असे म्हटलं होतं की 20 जून 1991च्या नोटिफिकेशनचं इम्प्लिमेंटेशन बरोबर होत नाही आणि ते बरोबर कशा प्रकारे होत नाही, त्याने काही फॅक्ट अँड फिगर देण्याचा प्रयत्न केला होता. त्या फिगर्स त्यांना कोणी दिल्या असाव्यात? तर लोकल जे लोक स्वतःला एन्व्हायरमेंटलिस्ट समजतात, अशा लोकांनी त्यांना खोट्या फिगर दिल्या आणि त्या खोट्या फिगरच्या अनुषंगाने त्याच्यावर अवलंबून राहून माननीय सर्वोच्च न्यायालयाने काही ऑर्डर्स पास केल्या. ती बंधनं आजही आपल्याला भोगावी लागत आहेत. तर लोकल लोकांनी त्यांना काय सप्लाय केलं, मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. त्यांनी सांगितलं होतं की डहाणू हा त्याच्या रिजनमधला अन्न पुरवठा करणारा भाग आहे. डहाणूहून दर महिन्याला 37,000 टन चिकू, 1825 टन पेरू, 21.9 लाख नारळ, 3.7 लॅख टन खेकडे, पाम्पलेट आणि कोलंबी 17,000 टन, इतक्या प्रचंड प्रमाणात डहाणूहून आजूबाजूच्या भागाला फूड सप्लाय होतो. म्हणून फूड सप्लायच्या दृष्टीने डहाणू हा सर्वात महत्त्वाचा आहे. म्हणून ह्याला तुम्ही प्रोटेक्ट करायला पाहिजे, म्हणून यांच्यावर निर्बंध लागायला पाहिजेत, असं त्याच्या मागचा उद्देश होता. सुप्रीम कोर्टाने ह्याची कुठली शहानिशा केली की नाही याची मला तरी माहिती नाही, पण ह्या बेसवर त्यांनी डहाणू तालुक्यावर जे रिस्ट्रिक्शन होतं ते अजून कडक केले आणि एक कमिटी स्थापन केली, म्हणजे ज्याला आपण धर्माधिकारी कमिटी म्हणून ओळखतो, ती 1996मध्ये स्थापन केली. आता हे तथाकथित लोकल लोक जे आहेत, जे स्वतःला एन्व्हायरमेंटलिस्ट समजतात, त्यांना ह्याबद्दल पूर्ण माहिती नसते, याचं रिपरकशन काय होईल ह्याबद्दल माहिती नसते. त्यांना एवढंच माहिती आहे की झाडं लावली आणि येणारा विकास मी कुठल्याही कारणाने जर थांबवला तर मी पर्यावरणाचं संरक्षण करतोय, अशा चुकीच्या भ्रामक कल्पना डोक्यात घेतल्यामुळे ते त्यांच्या भागाचं पूर्णपणे नुकसान करत असतात. अशा कुठल्याही माणसाला आपण सपोर्ट करता कामा नये. सेम गोष्ट वाढवणच्या बाबतीत होतीये. तिकडे सुद्धा अनेक तरुण ज्यांना कामाची जरूर आहे ते वेड्यासारखं इंस्टाग्रामवर इकडून तिकडून ह्याला विरोध करतायत. ज्यांनी कधी जग बघितलेलं नाही आहे, ज्यांना स्वतःला कामधंदा नाहीये, रिकामटेकडे फिरतायत, ते ह्याला विरोध करतायत. काय आहे त्यांचं करिअर? त्यांना नोकरीसाठी दुसऱ्याच भागात जायला लागणार आहे. त्यांनी समजून घेण्याची गरज आहे की या पर्यावरणाच्या नावाखाली म्हणजे विकास थांबवून किंवा झाडं लावली म्हणजे पर्यावरण राखलं असा जो गैरसमज आहे तो दूर व्हायला पाहिजे. मी बिट्टू सैगल हेही डहाणू विरोधी आहेत असं माझ्या मनात होतं, म्हणून मी एवढे दिवस त्यांना संपर्क करत नव्हतो. पण काल फेसबुकच्या माध्यमातून मी त्यांच्याशी कम्युनिकेशन केलं आणि त्यांना सांगितलं की तुमच्या या रीटमुळे डहाणूवर मोठा अन्याय झालेला आहे, आमची डेव्हलपमेंट थांबलेली आहे, तर ह्या बाबतीत मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यांनी लगेच रिस्पॉन्ड केलं आणि त्यांनी सांगितलं की इको सेन्सिटिव्ह भागात कुठल्याही लॉ प्रमाणे तुमची रेसिडेन्शियल आणि कमर्शियल ॲक्टिव्हिटी थांबवता येत नाही. त्यांनी एका माणसाचं मला नाव सांगितलं की यशवंत शैलेंद्र म्हणून आहेत, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. यशवंत शैलेंद्र यांना मी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की बिट्टू सैगल साहेबांनी तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला सांगितलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं की आमचं डहाणूमध्ये रेसिडेन्शियल, कमर्शियल असल्या कुठल्याही ॲक्टिव्हिटी थांबवण्यासाठीचं कुठलंही आमचा उद्देश नाही, आमचं असं प्रेयर पण नाही. तुम्हाला आमच्या आधाराने तुमचे स्टेटमधले अधिकारी तुमची दिशाभूल करत आहेत, असं कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही आहे. तुम्ही त्यांना भेटा. आत्ताचे जे डहाणू तालुका एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन अथॉरिटीचे रिटायर्ड जज माननीय अरुण चौधरी साहेब आहेत, ते पॉझिटिव्ह आहेत, ते तुमचं म्हणणं ऐकतील आणि तुम्हाला ह्या त्रासातून मोकळं करतील असं त्यांनी मत मांडलं. मी बिट्टू सैगल आणि यशवंत शैलेंद्र यांचा दोघांनाही आभार त्यांचे मानतो. एवढे दिवसात कम्युनिकेशन नव्हतं आणि त्या कम्युनिकेशनच्या अभावामुळे काय होऊ शकतं, गेले 30-35 वर्ष आपण ह्या डेव्हलपमेंटपासून मुकलो आहोत. तर या स्थानिक पर्यावरणवादी जे स्वतःला म्हणवतात त्यांनी हे जाणून घ्यावं की पर्यावरणाचा समतोल राखणं म्हणजे सर्वांगीण विकास आहे. आलेला प्रत्येक प्रोजेक्टला विरोध करणं म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण नाही. तुम्ही विरोध केलात, थर्मल पॉवर स्टेशन चालू राहिलं, बंधनं लोकांवर आली. तसंच तुमचे बाकीचे प्रोजेक्ट जेव्हा येतात तुम्ही विरोध करा, त्याला स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट क्लिअरन्स देतं आणि बंधनं लोकल लोकांवर येतात. आज लोकल लोकांना जो त्रास सहन करावा लागत आहे तो ह्या तुमच्या अज्ञानामुळे करावा लागत आहे. ह्यापुढे आपल्या रिजनचं नुकसान तुम्ही करू नका, हे हात जोडून तुम्हाला विनंती करतो. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.